नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे कोल्हापूर येथून. मुलीच्या वाढदिवसाचा खर्च टाळून गांधीनगर येथील कन्या शाळेतील विद्यार्थिनींना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप दलित महासंघाचे शहर उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी केलंय. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे करवीर पूर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबासाहेब नेरले, RTI कार्यकर्ते अशोक चंदवानी, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश देवकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक बांधिलकी जपत इयत्ता दुसरीत शिकणारी कन्या स्वरा अनिल हेगडे हिचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या गरजू आणि गरीब विद्यार्थिनींना शालेय साहित्य आणि पोषण आहार खाण्यासाठी जेवणाच्या ताटांचं वाटप केलंय आणि तिचा वाढदिवस शाळेतच साजरा केला. यावेळी गणेश देवकुळे म्हणाले, जिल्हा परिषदेच्या शाळा ही गोरगरिबांची शाळा आहे. शाळेतील होतकरू, हुशार आणि गोरगरीब पाल्यांना मदतीसाठी सामान्य कुटुंबातील व्यक्ती सामाजिक बांधिलकी जपत त्यांच्या मदतीला येत असेल तर ती बाब कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर दानशूर व्यक्तींनी अशा गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करण्याची गरज आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास गणेश थमुतन, अनिल निगडे, शशिकांत कुंभार, अर्जुन बुचडे, माजी उपसरपंच प्रशांत कुलकर्णी, अमोल एकळ, अर्जुन कांबळे, शाळेच्या मुख्याध्यापिका हेमा माळी, अध्यापिका श्रीमती रेखा कांबळे, वर्गशिक्षक सदाशिव शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि सूत्रसंचालन विशाल फुले यांनी केलंय, तर स्वागत शिक्षक सदाशिव शिंदे यांनी केलंय. या शाळेसाठी भागातील अनेक कार्यकर्ते येऊन शाळेस मदत करतात, यामुळेच मुलांना शिक्षणासाठी उत्साह वाढतो असं मत मुख्याध्यापिका हेमा माळी यांनी व्यक्त केलंय. यावेळी अनिल निगडे, गणेश थमुतन, शशिकांत कुंभार, RTI कार्यकर्ते अशोक चंदवानी, अर्जुन बुचडे, माजी डेप्युटी सरपंच प्रशांत कुलकर्णी, अर्जुन कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.